ग्लास तोडला ते आम्ही मित्रांनो, आम्ही तिथे लिंबू पाणी पियालो ना, इकडे माझ्याकडनं ग्लास तुटला, त्यांचे दोन ग्लास तुटले. कोकणातले टॉयलेट पण बघा चिऱ्यांचे बनवलेत. आणि आईला वरती बघा काय लावलंय चिऱ्यांचे. हे तिथं मला असं वाटतं की टाईल्स लावलेत वरती. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये.
नाही तरी देत नाही, ते देत नाही ते.
आणि अचानक आणि भयानक आम्ही गावी जाणार आहे.
आणि त्याच पैसे नंतर वाढल्यावर ते वाढलेच
पोपलू मॅन पण सोबत आलेला आहे. पोपलू मॅन, पोपलू मॅन आमचा.
लावणार. बे बे बेचाळीस एक लाख बेचाळीस हजार झालं ना, मग त्याच रेटने दिला.
ये याचा मी खरं नाव कधीच घेणार नाही, कारण की आमचा भाऊ आहे भाऊ.
अठ्ठावीस एक लाख अठ्ठावीसच्या रेटने आम्ही बुक केला ना,
भावाचं नाव कधी खरं घ्यायचं नाही.
बरोबर.
पाठी बोलू लागले मग
मग एक लाख बेचाळीसच्याच हिशोबात.
दिसतोय का माहिती नाही व्हिडिओमध्ये. आता मी गाडीमध्ये आहे, दादा गाडी चालवतोय बघा.
हप्ते फेडेपर्यंत तीन महिन्यातून तुटतात काय
दादा आणि दादा मित्र बंट्या दादा.
पोपलेंद्रिय.
काय मग
पोपलेंद्रिय माणूस इथे आहे ना मेरी जान.
रेट तर लागणारच.
ते बघ महिंद्राचा हे आहे
आपल्या पटापट एवढे पैसे जमा
पोपलेश मॅन. आणि आता आम्हाला थंब पिनेकल दिसलेला, तुम्हाला दाखवतो व्हिडिओ नंतर. तुला माहिती होते ते, पहिल्यांदा बघितलंस ना ते? टोल आलेले, टोल
तुमचं पैसे तू पाहुण्याच्या घरात जातस काय नाही गेलंस म्हणून कोण रोसणार आहे की तुला ती लग्नात जावा, मी पण नाही जाणार आहे, माझं पण नक्की नाही.
टोल डायरेक्ट एंट्री बाहेर. टोल म्हणजे असं बंद आहे टोल.
तुला काय रोसणार आहेत का? लांबचा पडला तुमची मंडळी यावी, आपल्या
हो ये पोस्ट दाखव तुझी.
पोस्ट नाही माझे, ढगांचे फोटोच बघा काय.
हो मस्त रे, हे गावाला काढलेलं आम्ही.
हो.
घरात जा.
बघा टॅलेंट, बघा टॅलेंट.
हे तर तुझं आहे.
हे माझं आहे. मस्त रे. हे कुठे काढलंय?
पण मेन्शन आहे. हा माझा आहे.
हा काय
एवढं नकोच बोलले डायरेक्ट यायचं.
मस्त रे.
योगेशला म्हणाले तू युट्यूबला मी पाठवतच नाही
पोपलू मॅन एकदम डेंजर आहे रे. काय हे भारी होतं रे.
लोकांच्या घरात
बादशाह ना.
नवीन पाठवतो लावा त्यांचं
हम्म हे तू काढलंयस?
हो.
हो मस्त.
हे पण मी काढणार दादरला गेलेलो.
दादा लागलं.
हे नको घेऊ.
मित्रांनो सूर्य बघा, सूर्य सकाळ सकाळी.
घरी.
सूर्य
ये.
सूर्य. तर आता मित्रांनो मी चाय प्यायला थांबलेलो आहे पोपलू वाईन. आता चल उतरू आपण. हा काम करतो ना, हात कुठे पण
हो बघ बंद केलं बघ.
यो डायरेक्ट ये, पुढे नको घेऊ. काय मम्मी करते इथून ये ना.
केलं असं केलं ग.
असं केलं होतं.
ये मी
लाल केल्या उघडतो येडा कुठला तर
पपलू पॉवर बँक पण घे ना.
मग काय घे काय बरोबर बटर
फोन येतोय मे बी.
फोन नसेल.
आहे आतमध्ये आणि काय
तर मित्रांनो, आम्ही गॅस भरायला परत थांबलेलो आहे. हे बघा, आणि देवकडे मम्मी कुठे गेली रे?
वॉशरूम.
पोपलेश, ओ मेरी पोपलेश. आमचा हँडसम बॉय ना बघा, ड्रेसिंग बघा भावाची.
नाही रे, कुठे ड्रेसिंग?
घरातली ड्रेसिंग पण एकदम भारी असते. मग समजा तू कॉलेजला जाताना कशी ड्रेसिंग मारत असेल? आ आमची कचाकच गाडी भरलेली आहे बघा, आम्ही पाठी बसले दोघं जण. <laughs> काय बोलायचं, काय बोलायचं तुला?
मला काय नाही, उद्या डोकं दुखतंय माझं.
काहीतरी बोल.
लिंबू लिंबू पाणी
डोकं दुखतंय? चल जाऊया मग. लिंबू पाणी आहे तिथे.
आता असायला तर पाहिजे. लिंबू दिसतायत म्हणजे लिंबू पाणी असेल.
तर म्हणायचं
आता मित्रांनो, आम्ही लिंबू पाणी पिणार आहे. बंट्या दादा, <laughs> दादा काय बोलतो?
सरप्राईज देणार आहे तर
बंट्या दादा बंट्या दादा
हा
सरप्राईज
बंट्या दादाला गाडी पाहिजे चालवायला.
<laughs>
बंट्या दादाला गाडी पाहिजे चालवायला.
दे चालवायला.
त्याने कधी घेतला?
हा दादाच आहे.
काय माझाच आहे तो. अरे सक्सेस शैल्याकडे घेतला.
हा सॉरी आजी, सॉरी आजी,
तो आहे का?
हा,
सॉरी आजी, सॉरी आजी, जाऊ दे हो, जाऊ दे.
चालू आहे.
त्याची बॅटरी गेले तरी पण मी वापरतो तिला.
ती वयानुसार होती ना, म्हातारी होती ना ती, ती म्हातारी होती.
शूटला बरं पडतो आता आयफोन.
त्या लेकीला शेअर
बी एम डब्ल्यूचा जॅकेट, झिपर दादाच आहे ना?
ओ मेरा पेटी सब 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 भाडोत्री.
हा, सगळं फाडतो रे तुझं. हा पप ही चप्पल पण मामाची घालून आलाय.
नाही माझी.
हा खरं.
भेटली
तर आता मित्रांनो, आम्ही तो हॉटेलमध्ये आलेलो आहे.
ग्लास तोड्या.
ग्लास तोडला ते आम्ही मित्रांनो, आम्ही तिथे लिंबू पाणी पियालो ना, इकडे माझ्याकडनं ग्लास तुटला, त्यांचे दोन ग्लास तुटले.
ए त्याला दे आता, त्याला कधीपासून तेवढ्या बसून.
हा. <laughs> काय करतोय?
ग्लास तोडला मी तिथं आणि
हाय,
ग्लास तुटला नाही मी ठ मला माहितीच नाही काय
माझ्या हातात लागते.
शंभर दिले की पन्नास दिले?
झालं.
पन्नास दिले ना.
पन्नास दिले, ती शंभर मागत होते.
पन्नास पन्नास दिले. हा
हा हा
पन्नास बोल.
मला काय माहितीच नाही काय झालं मित्रांनो. आणि मग मी मला ओरडते, काय बोलत नाही तिला. मी कधी पण मोठ्या माणसाशी बोलताना विचार करतो.
आता थांबणार नाही कुठे, आता डायरेक्ट लांब जा.
तर आता मित्रांनो, खाऊन झालेलं आहे सर्व. आम्ही काय ना काय व्हेज थाली म्हणजे शाकाहारी थाली मागवलेली आणि आता निघालोय. सुई परत काय पण करत बसले इकडं.
बर बर बर.
ऐ पिचकारी.
<laughs>
थंडी पडली बघ.
चड्डी पडली.
अरे अरे नको.
ओय bye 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 bye. No कोकणातले टॉयलेट पण बघा चिऱ्यांचे बनवलेत. आणि आईला वरती बघा काय लावलंय
काय
चिऱ्यांचे. हे इथं मला असं वाटतं की टाईल्स लावलेत वरती,
हे वेगळ्या प्रकारचे चि चिरे आहेत. आपल्या इकडचे नाही, आपल्या इकडचे नाही.
म्हणजे नवीन प्रकारचे आहेत. आपल्या आपल्या घरांना जुने आहेत, माझ्या घराला पण नवीनच आहेत. आईला काय स्वच्छ आहे मित्रांनो, आयुष्यभर सांगतोय. चुम्मा इथं झोपीन मी असं असं वाटतं मला तर.
हे नको रे, इथं नको.
<laughs> या स्वच्छता आहे नाईन्टी पर्सेंट है ना, नाईन्टी पर्सेंट आहे स्वच्छ.
गावी असंच असतं. काळोख दिसते बघ आत.
तर मित्रांनो आता मी आलो लांजाला.
हा,
काय बोलतो फुल व्हॅन.
झोपून आता
झोपलो होतो आम्ही, नुसतं झोपतोच पाठी राहून. <laughs> आणि मग हे लोक काय झोपत नाहीत, असेच राहिलेत एकदम.
कोणाचं घर काय बघतात ना काय,
<laughs> फुलूबाईंनी माझी टोपी घातली आहे. हम्म
केस हे होत आहेत, कडक होत,
केस ड्राय झालेत एकदम.
अजून एक होळ काढायचा, ट्रेनचा बोजा काढायचा वाटतं.
वाट लागली.
हा वाट लागली केसांची.
गल्ली काढायची शेवटी. पाणी आहे, पाण्याचा
हे काय काय झालंय केसांचं. आणि कामं चाललेत कंटिन्यू.
हा ना, डस्ट मुळे अजून फोडा येतं
हा ह्याला फोडायला, मला फोडायला डस्ट मुले.
पाण्याचाच पाईप हो नऊ बरोबर टाकलाय.
टाटाचा प्रोडक्ट वाटते. बघा किती काम चाललंय बघा. हे लांजाचं काम कधी होणार काय माहिती.
ते डस्ट.
बुलडोजर बघा, बुलडोजर बघा कंटिन्यू.
हो, आयन केलाय.
चार पाच बुलडोजर मागवून दिसते मला.
आयन आणि उडी मारील टुनकन.
<laughs>
या नाही तर जाऊन जरा आणलाय अशी मन करते.
कशासाठी डुंकन वाढवणे.
मी आणलं कशी आणला नाही तिला मांजरू नाही आवडत नाही,
<laughs>
कसं कसं आते कसं
तुला पण नाही आवडत.
मम्मी कसं
कसं आते कसं
अशी मन करते आजी आमची तर.
माझी माझी आई
आता बघ कशी, आता बघ गेला तर
आईला मस्त आहे ना. हा मित्रांनो आता लांजेला आलोय आणि यांना काय बोलायचं, हे बाजारात गेले गेलेत इथं बाजूला आणि आम्हा दोघांना पुरं पॅक करून गेलेत.
काय
फक्त हे ही खिडकी ही खिडकी खिडकी आणि पूर्ण गाडी बंद करून. आणि आम्ही बाहेर जायचं असेल तर आम्ही इकडून जाणार खिडकीतनं. ही अर्धी अर्धी खिडकी लावलेली आहे, ही अर्धी खिडकी लावलेली आहे आणि बाहेर जायचं इथून घुसायचा, म्हणजे सॉरी बाहेर जायचं. काय प्रॉब्लेम आहे? हा खातो का आधी शेंगदाणे? हे बघा शेंगदाणे ले लो, शेंगदाणे कडक.
वाटाणे खा guys. Eight five star do nothing.
आता दोन केळी खाऊन झाल्या, दोन डझन केळी आणलेली ती येता येता आम्ही एवढी खाल्लेली आहेत. गाडी बघा
बघ
मस्त रे. अजून आहे काय?
मॅम एकच आहे.
काहीतरी उटपटांग करायचं मन करतं, मग जाऊ दे.
त्या पांढरे फडके दिले पाहिजेत. तर मित्रांनो, यांच्या कॉलेजमध्ये कारनामे सांगितले ना मी, तुम्ही बोलाल हा किती चॅप्टर माणूस आहे. दा सांगू काय सांगू काय पिंटा मामा सगळे व्हिडिओ बघतील तुझे.
कर लाला
मतकर लाला
माझा डान्स दाखवतो.
दाखव ना, दाखव चल. शेंगदाणे खातोय लेमनवाले.
ते ब्ल्यू वाल्यापेक्षा हे मस्त लागतं.
हा त्याशी मी खाल्लेलं मी पण. ही बिल्डिंग आणि बिल्डिंग मुंबईला कशा विटांची असते ना, ही पूर्ण चिऱ्यांची बिल्डिंग बांधतायत. हे बघा फुल इज्जत. हा यार. तर मित्रांनो पपलूचा डान्स बघणार आहे. कसं करतो कसं करतो का कुठे गेला?
गेला एक लास्ट डान्स मध्ये आहे मी.
काय गेला?
लास्ट लास्ट आ गया ना फ्रंट पे तेरी शान है जिगरी पॉपो. देखो गाइस.
ये पोपलू मॅन. आ आ आ अच्छा. तुम्हाला एवढाच. आता मी बाकीचे डान्स बघतो याचे, जास्त एक्सपोज नाही करणार आपले पोपलू व्हायला, एवढाच लिमिट मध्ये बाई. <laughs>
बरोबर आहे.
काढलो. तर आता मित्रांनो आमच्या पाचल बाजारपेठमध्ये आलेलो आहे.
हा, पाचमध्ये आलो आता आम्ही.
<laughs> आता हे लोकांना काय ना काय खाणार, कटवाडा वगैरे.
नाही का डोळा खाणार आम्ही?
<laughs>
नाही बाबा.
आम्ही खाणार मग काय
तू खाणार? तू का आला दोघं दादाकडे पैसे घेतलास?
नाही.
हा,
अरे माझ्या पागे पैसे तिकडे राहिले, तू आहेस ना पैसे यायला, तू देशील ना पैसे का?
मी ना पैसे आणलेले आहे. मी शंभर नाही बाबा, माझ्याकडे पैसेच नाही.
दे ना पैसे.
हा, पैसे आणले नाही याच्यात नसले पैसे.
पैसे आणले नाही कसे?
मला हे गोळी घ्यायची आहे, कशी गोळी घ्यायची आहे.
रिचार्ज मारायचं आहे.
मग माझ्या कट पडायला पैसे थोडे आहेत ना.
ठीक आहे मित्रांनो, आता डायरेक्ट घरी आलेलो आहे आणि आता काय व्हिडिओ एंड करण्याची वेळ आहे. पोपलू बाय,
बोल. व्हिडिओ एंड करूया, झोप.
झोप आले, झोप आले पोपलू बायला झोपले. गाडीमध्ये आम्ही दोघं झोपून माझी मजा केलेली आहे. हा माझ्या अंगबिंगावर झोपतोय, काय नाही काय येणार का असं झोपतोय, मांडी बिंडी झोपतोय. काय हा काय रे <laughs> हसतोय कसा. आणि आता मी मित्रांनो व्हिडिओ एंड करतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Tata, bye bye. Bye कर,
बाय.
हात मार, हात मार असं कॅमेऱ्यावर.